एक त्रेपन्न वर्षीय उषाताई आमच्या आश्रमात आहे, नागपूरची प्रॉपर आहे सर. रेल्वेमध्ये तिचे वडील होते, भाऊ आर्मीमध्ये होता. उषाताईचं शिक्षण बीकॉम आहे. तिचं त्रेपन्न वर्ष वय आहे, म्हणजे तीस वर्ष अगोदर तिचं बीकॉम शिक्षण झालं. चार वर्षाचा नर्सिंग कोर्स केला. उषाताईचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर काही क्रायसिस तयार झाले. पाच सहा महिन्यातच तिचा डिवोर्स झाला. आणि डिवोर्स झाल्यानंतर उषाताई एका वकिलाकडे ड्राफ्टिंगचं काम करू लागली, एका नर्सिंग होम मध्ये नर्सचं काम करू लागली. काही परिवारामध्ये क्रायसिस तयार झाले आणि उषाताई मानसिक झाली. उषाताई मानसिक इतकी झाली की नागपूरवरून विशाखापट्टणम अंतर आहे नऊशे किलोमीटर. नागपूर ते विशाखापट्टणम उषाताई रोड सायडर सारखी मानसिक अवस्थेत पायदळ पोहोचली. किती वेळेत पोहोचली, किती वर्षात पोहोचली, किती महिन्यात पोहोचली अजूनही तिला माहिती नाही. सर दोन हजार बावीस साली गव्हर्नमेंटच्या एनजीओने तिला रेस्क्यू केलं. रायगड कर्जत येथे रिहॅब सेंटर मध्ये आणलं. तिच्यावर उपचार करण्यात आले. उपचार करण्यात आल्यानंतर ती तोडक्या मोडक्या शब्दात सांगू लागली की मी नागपूरची आहे. त्या रिहॅब सेंटरवाल्या लोकांनी, कर्मचाऱ्यांनी तिला नागपूरला आणलं. नागपूरला आल्यानंतर कळलं की तिचे आई वडील एक्सपायर झाले, भावाचा पत्ता नाही. दोन दिवस ती अँब्युलन्स, ती रुग्णवाहिका नागपूरमध्ये फिरत होती. मला फोन आला सर की एक मानसिक महिला आमच्याकडे आहे, तिला तुमच्या आश्रममध्ये ठेवायचं आहे. जेव्हा आश्रममध्ये घेतलं सर, ज्या दिवशी तिचं ऍडमिशन केलं आम्ही तेव्हा ती गुंगीमध्ये होते. जे औषध दिलं होतं तिला मानसिकतेचं, त्या गुंगीमध्ये असताना तिला ऍडमिशन दिलं. खरं तर चार पाच तास ती शांत राहिली. चार पाच तासानंतर तिचं औषध जसं जसं उतरू लागलं तशी तशी ती अग्रेसिव्ह होऊ लागली. भांडे फेकून मारायची, झाडू फेकून मारायची. आम्ही त्यांना रिपीट फोन केला, सर म्हटलं या मानसिक महिलेला आम्ही ठेवू शकत नाही. तर समोरच्या त्या कार्यकर्त्यांनी, त्या कर्मचाऱ्यांनी फोन उचलण्यास टाळाटाळ केली. आता रिहॅब सेंटर मधून आलेली महिला होती, कोणत्या डॉक्टरकडे न्यायचं, कोणत्या हॉस्पिटलमध्ये दाखल करायचं, आता आम्ही सोडू सुद्धा शकत नाही, कारण की आश्रम मध्ये आम्ही ऍडमिशन दिलेलं होतं. उषा ताईला पिरियड्स होते. महिलांनो, महिला इथे जास्त वाट दिसत आहे. मासिक पाळी चालू होती तिला. आमच्या कार्यकर्त्यांनी तिला पॅड्स आणून दिले. त्या उषा ताईंनी मला सायंकाळला जेव्हा मी ऑफिसमध्ये बसलो तेव्हा ते पॅड्स, रक्ताने बंबड भरलेले पॅड्स मला फेकून मारले. आता काय करायचं या महिलेचं? तिचं वय त्रेपन्न वर्ष आहे, पूर्ण मानसिक आहे. हाताने बोकडते तर माझ्या शरीराचं रक्त निघत होतं. आता काय करायचं? तर सर कोणत्या डॉक्टरला दाखवायचं नाही, कोणत्या हॉस्पिटलमध्ये न्यायचं नाही, आता फक्त हिला प्रेम द्यायचं, आपुलकी द्यायची. आणि मग ठरलं. आणि त्या प्रेमातून दोन वर्षानंतर उषाताई इतकी बरी झाली कोणतं औषध दिलं नाही. परंतु आज उषाताई साथ फाउंडेशनचा सर्व जिम्मेदारी सांभाळते, सर्व फायनान्स डिपार्टमेंट सांभाळते. तिचा आज हँडरायटिंग आला यांना तर आजच्या पंचवीस सव्वीस वर्षाच्या मुला मुलीला लाजवेल इतकी छान हँडरायटिंग आहे. पन्नास लोकांचा चांगल्या चवीचा स्वयंपाक ती बनवते. म्हणून प्रेमातून एक चांगलं मानसिक व्यक्तीला बरं करू शकतो इतकी ताकद आहे. म्हणून मुलांना प्रेम करायचं असेल तर त्या माऊलीवर करा जिने तुम्हाला जन्म दिला. प्रेम करायचं असेल तर त्या बापावर करा ज्याने आपली फाटकी बन्यान ठेवली परंतु तुम्हाला अंगभर कपडे दिले. तुम्ही इथे मला बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल धन्यवाद. माझ्या शब्दांना विराम देतो आणि आपली सुद्धा रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.